आणि
राहुल भाई हा व्यक्ती आम्हाला माहीत आहे कसा आहे, लोकांच्या नजरेत काय आहे ते आम्हाला नाही माहीत, मात्र तो एकदम भारी माणूस आहे. आत्ता पण बैल मागितला तर आपल्याला 100% भेटणार.
नंतर राहुल दादा आणि तुमची भेट झाली.
आमचे राहुल दादाचे आणि आमचे संबंध वेगळे आहेत. आम्ही म्हणजे एक खेळ खेळतोय, आपण भांडणाचा विषय नाही ना काय नाही.
बरोबर.
राहुल दादाला माहीत आहे म्हणून मी नाव फिरव, आम्ही संगती म्हणजे राहतो, काय टेन्शन नाही त्या गोष्टी.
आपला एक शौक आहे.
मोठी शर्यत खेळायची, छोटेमध्ये इंटरेस्ट नाही आपल्याला.
26 जानेवारीला एक मोठी शर्यत बघितली होती. काय आपल्या नंदीचं नाव त्या?
मोन्या.
ओके, मोन्याबाई. तर दादा म्हणजे त्या शर्यतीचं मेन म्हणजे उद्देश काय होता?
बघू आपण आपली बैला पण किती पळतात ते पण ट्राय केले पाहिजे.
हा नक्कीच, म्हणजे आपल्याला आपल्या
कधी सोन्या संगती गजा पण पळू शकतो, मोन्या पण पळू शकतो. आमचा नाव केला तरी पण बस आहे, हारलो तरी हारणार टॉपचेशी.
नाव असा काहीच नाही. तुम्हाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये काय शिकायला भेटले महादेवाच्या नंदीमध्ये?
ह्या दोस्ती जाम भारी.
दोस्ती.
हा, ही दोस्ती वेगळी आहे, म्हणजे एकदम खास दोस्ती होते बैलगाडी क्षेत्रामध्ये.
मित्रांनो, ओवापेटचा सुंदर आणि गजा शेट आपण आज बघतोय एवढ्या मोठ्या शर्यती करताना आपल्याला नक्कीच गजाभाई बघायला भेटतं आणि त्याचे मालक देखील आलेले आहेत. संपूर्ण सवंगडी या साईडला बसलेली आहे. तर बघूया आज मित्रांनो, नक्कीच एक सुप्रसिद्ध नंदी म्हणजेच गजाभाई आणि त्याचे मालक देखील आपल्याला जॉईन झाले. नमस्कार दादा.
नमस्कार, मिजाब बुबेरे.
काय नाव आपलं? तर दादा एक आपल्या गजाबाईने एक तुमचं नाव खूप वरपर्यंत नेलं, कसं वाटतंय? आज आपण बघायला गेलो की बुबेरी शेठ म्हणून एक फेमस व्यक्तिमत्व, म्हणजे एक टॉपच्या गाड्या खेळणारा एक फेमस असं व्यक्तिमत्व, काय बोलताय?
आपलं बैलांनी आपल्याला ओळख दिलेली आहे. आपला जे नंदी आहे त्याच्यामुळे आज नाव आहे आपलं, नाही तर आपल्याला कोण ओळखतो.
नक्कीच दादा, आज आपण बघतोय मोठ्या मोठ्या शर्यती पण आपण करताना बघतोय, तर कसं म्हणजे एवढं मोठं नियोजन वगैरे कसं काय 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 करतो?
आपला एक शौक आहे मोठी शर्यत खेळायची, छोटेमध्ये इंटरेस्ट नाही आपल्याला.
ओके, तर म्हणजे अगोदरपासूनच आपण नक्कीच दादा, आपला हा नंदी कोणाच्या नावाने पलतं?
पण हो, माझ्याच नावाने पडतो मी.
ओके, तुमच्याच नावाने पलतं. आणि आज मी बघतोय संपूर्ण हेदुटणे गावचा ग्रुप काय असो ना किंवा संपूर्ण तुमची मंडळी, एवढा आज सपोर्ट भेटतोय तुम्हाला, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
आज पोरं आहेत तर शर्ती आहेत, नाहीतर पोरांचे मुलेच होतात हे जे पण आहेत, म्हणजे हेदुटण्याची पोरं असो, कोणीची पोरं असो, जे पण आहेत आपली मित्र मंडळी, त्यांच्यामुळेच आपण एवढा नावाजलेला आहे.
नक्कीच दादा, कारण का एका दुसऱ्याने होणार हा खेळ नाही, कारण का एक
पोरं नसली तर काही नाही करू शकत आपण.
ओके, तर दादा काय सांगताय या शर्ती क्षेत्राचं? म्हणजे आज बघताय एक सुवर्ण अक्षरामध्ये लिहिलं जाणारं मैदान, एक मोठं मैदान आयोजन केलेलं आहे, काय बोलता आजच्या आयोजनाबद्दल?
आजचं आयोजन तर खूपच मोठं आहे, मात्र आपला म्हणजे आम्हाला उसाटणा मैदान जास्त आवडतं. मी प्रत्येक अड्डेला असतोच उसाटण्याचे.
नक्कीच एक म्हणजे आकर्षण असतं बैलगाडा मालकांना की या मैदानात शर्ती असल्या ना तर नक्कीच.
हो,
दादा काय काय आहे या मैदानामध्ये असं की तुम्हाला खूप जास्त?
आम्ही सुट्टी आहे, नियोजन चांगलं आहे त्यांचं. आणि जे म्हणजे निर्णय आहे ना त्यांचा ठाम असतो, म्हणजे कोणच्यावरती हे नाही होत, म्हणजे कोणचा गरीब असो का पैसेवाला असो, निर्णय ते त्यांचा ओरिजिनल जे असतो तेच देतात.
ओके. दादा, आपण एक 26 जानेवारीला एक मोठी शर्यत बघितली होती. काय आपल्या नंदीचं नाव त्या?
मोन्या.
ओके, मोन्याबाई. तर दादा, म्हणजे त्या शर्यतीचा मेन म्हणजे उद्देश काय होता?
आपण कोणाशी पण शर्यत खेळतो ना, ते आपण म्हणजे खेळ खेळतोय.
मैत्री खातीर.
मैत्री करता.
एक मैत्रीचं प्रतीक म्हणून.
हो.
दादा, जस्ट असं नाव पडलं आणि लगेच नाव फिरवलं.
बघू आपण आपली बैला पण किती पळतात. ते पण ट्राय केले पाहिजे ना.
हा, नक्कीच. म्हणजे आपल्याला आपल्या हा आपल्या बैलांचं कितपर्यंत.
बस, दुसरा काहीच नाही.
तर नक्कीच एक चांगले संबंध. आता मी जयदादांशी पण बोललोय, त्यांनी पण सांगितलं एक चांगले संबंध आहेत आमचे मैत्री मैत्री खातीर शर्यती केलता.
आम्ही मित्र आहेत हा. हो. आता कधी सोन्या संगती गजा पण पळू शकतो, मोन्या पण पळू शकतो, आमचा असा काहीच नाही. जयेश दादा तर आमची म्हणजे दोस्ती चांगली आहे.
ओके. आणि मागे दादा एक अड्डा झाला होता, राहुल दादा विरुद्ध पळाले आपला गजाबाई, म्हणजे मथुर विरुद्ध गजाबाई होता. एक अप्रतिम शर्यत झाली आणि बघायला पण मजा आली. त्याच्यानंतर राहुल दादा आणि तुमची भेट झाली.
आमचे राहुल दादाचे आणि आमचे संबंध वेगळे आहेत. आम्ही म्हणजे एक खेळ खेळतोय, आपण भांडणाचा विषय नाही ना काय नाही.
बरोबर.
राहुल दादाला माहित आहे म्हणून मी नाव फिरव, आम्ही संगती म्हणजे राहतो, काय टेन्शन नाही त्या गोष्टीचं.
हम्म. ओके.
आपण खेळ खेळतोय हे.
दादा दादा तो क्षण काय होता? समजा आपला गजाभाई जरी हरला होता तरी पण तो गला भेट मिळणं आणि
राहुल भाई हा व्यक्ती आम्हाला माहित आहे कसा आहे, लोकांच्या नजरेत काय आहे ते आम्हाला नाही माहित, मात्र तो एकदम भारी माणूस आहे. आता पण बैल मागितला तर आपल्याला 100% भेटणार. आम्ही खेळ खेळतोय.
नक्कीच.
हा म्हणजे कुठला रागरोष मुले नाव नाही फिरवत.
हम्म.
आणि आमचे आणि राहुल भाईंचे घरचे संबंध आहेत.
नक्कीच दादा, आज बघताय गजाबाई पण आपला मोठे मोठे शर्यती खेळतोय. आणखी काय अपेक्षा असणार आहेत का आपल्याला गजाबाईकडनं?
एवढा नाव केला तरी पण बस आहे, हारलो तरी हारणार टॉपचेशी, खालच्यांशी नाही.
नक्कीच. नक्कीच, म्हणजे हार जीत ही होतच असते.
हा,
काय काय म्हणणं आहे तुमचं हार आणि जीत बद्दल?
काहीच नाही, आपल्याला एक मजा म्हणून हा खेळ आहे ना, कमवायचा क्षेत्र ना काहीच नाही.
हम्म.
आपला नंदी किती पळतो ते बघायला येतो आम्ही.
नक्कीच, म्हणजे एक मनोरंजनाचा क्षेत्र म्हणून बस.
हा बस.
आणखी दादा, तुम्ही किती वर्षापासून हा खेळ खेळताय?
हा आमचे म्हणजे माझ्या बाबांचे पण बैल होते, मात्र आता हा बंदी उठल्यापासून आपण या क्षेत्रात आहे.
हम्म. ओके. तर मग दादा, तुम्ही एवढे मोठे शर्ती खेळताय, छोटे शर्ती म्हणजे सगळे सगळे गुलाल घेताय, छोटे असो किंवा मोठे, मग तुम्हाला या बैलगाडा क्षेत्रामध्ये काय शिकायला भेटले?
ह्यात दोस्ती जाम भारी होतो. या बैलगाडी क्षेत्रामधली जी दोस्ती आहे ना ती शेवटपर्यंत असतो.
ओके. हम्म. नक्कीच दादा, आज एक ओळख नसते आणि अचानक जीवाभावाचे होऊन जातो एका या बैलामुळे, महादेवाच्या नंदीमुळे.
हा, इथली दोस्ती, हा ही दोस्ती वेगळी आहे, म्हणजे एकदम खास दोस्ती होते बैलगाडी क्षेत्रामध्ये.
हम्म. दादा, काय सांगाल, कशा प्रकारे आपण ही दोस्ती तसेच बैलगाडा क्षेत्र टिकवलं पाहिजे?
शर्तींना शौक म्हणून केलायचा, म्हणजे काय कुठली कोणत्याशी भांडणाचे विषय किंवा ठसन मुले ही गोष्ट नाही करायला पाहिजे. हा जे आहे ना खेळ आहे आणि आपल्या महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध खेळ आहे, त्याला खेळ सारखा केला. पैसे कमवायचा किंवा कोणच्यावरती रागरोष करायचा हा ही नाही पाहिजे त्यात.
बरोबर. नक्कीच मित्रांनो, हा जो बैलगाडा मालक आहे ना, आपण बघितलं मोठ्यातले मोठे म्हणजे मथुरसोबत झाला किंवा सोन्यासोबत, दोघांसोबत केले आहे, पण एक मैत्रीचं प्रतीक म्हणून आज आपण बघतोय त्यांना. एक चांगला व्यक्तिमत्व, राहुल दादा असो किंवा जयेश दादा असो, एक चांगलं म्हणजे त्यांनी दुसऱ्यांच्या मनावर छाप सोडलेली आहे. आज बघू शकता एवढे सारे मित्रपरिवार त्यांना ओळखत आहेत. दादा, आज बघतोय आपण खूप सारे नंदी खरेदी झालेले आहेत. बंदीच्या कालानंतर बरेचसे नवीन नवीन खरेदी झाले आहेत. मग अशामध्ये ना लोक कामधंदे वगैरे सोडून ह्या बैलगाडा क्षेत्राकडे वळले आहेत. काय संदेश असेल तुमचा?
हा जे आहे ना याला नाद म्हणजे म्हणून ठेवा, याला धंदा बनवू नका. हा क्षेत्राला म्हणजे काम पहिले पाहिजे. ठीक आहे, हा क्षेत्र तर पाहिजेच पाहिजे, का तर ही आपली ओळख आहे, ही आपल्या महाराष्ट्राची ओळख आहे. मग तर थोडा कामधंदा पण पाहिजे ना पोरांना.
बरोबर दादा, आज तुमचा आदर्श घेऊन कुठेतरी बैलगाडा मालक पण आणखी येत असतील. दादा, म्हणजे बैलगाडा व्यतिरिक्त तुमचा बिझनेस किंवा कामधंदा काय काय करता तुम्ही?
मी छोटा बिल्डर आहे.
ओके, बिल्डर्स आहेत आणि त्याच्यानंतर सगळं एक शौक म्हणून आपला हा बैलगाडा.
हा शौक म्हणून.
तर दादा, आज एवढी सारी नंदी या मैदानामध्ये आलेत, काय वाटतं आज किती शर्यती करायचा विचार आहे तुमचा?
आमची एक एक दोन शर्ती होतील फक्त.
ओके, म्हणजे गजाबाई आणि एक मोन्याची.
एक गजाची, एक मोन्याची.
तर दादा, काय अपेक्षा असणार आहेत?
आज तर गुलाल म्हणजे उसाटणा आहे तर गुलाल 100% होणार.
नक्कीच गुलालासाठी गेलतो. नक्कीच आपण शेतकरी ना आणि गुलालासाठीच केलं असतो.
हो.
तर दादा, खूप साऱ्या शुभेच्छा देतो तुम्हाला आणि नक्कीच आपला हा महादेवाचा नंदी खूप सारं नाव करेल. धन्यवाद.